हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दांचे अर्थ समजून घेऊन वाचूया. बघा, आता लक्ष द्या व्यवस्थित. मराठी, दुसरी वेलांटी आहे बघा. मराठी, मराठी म्हणजे काय? तुम्ही कोणत्या भाषेत अभ्यास करतात? हा, इंग्रजी भाषेत करतात की मराठी भाषेत करतात की हिंदीत करतात? हां, ती भाषा म्हणजे आपली कोणती भाषा? तर आपली मराठी भाषा किंवा मराठी विषय पण आहे तुम्हाला, ती मराठीत भाषा. तर समजलं? आता भाषा, भाषा म्हणजे तेच, म्हणजे कोणती भाषा? तर मराठी भाषा, हिंदी भाषा, इंग्रजी भाषा. आपण कोणत्या भाषेत बोलतो? मी आता मराठी भाषेत बोलते आहे. काम, तर काम, काम म्हणजे काय? तुमची आई जेवण बनवते, ते आई कामच करते. पप्पा कामावर जातात, ऑफिसला जातात, ते कामच करतात. तुम्ही अभ्यास करतात, ते पण तुमचं कामच आहे. करावे, आता काम करतात, हां, करतात म्हणजे ते करावे, काम करावे. काय पण आपण करतो ना, त्यावेळी करावे हा शब्द लिहितो, काम करावे. विविध, विविध म्हणजे काय? वेगवेगळे. हे पिवळ्या कलरचा बॉल आहे, लाल कलरचं पेन आहे, असं म्हणजे वेगवेगळ्या कलर, रंग. काही आपण हा असला पक्षी आहे, तो तसला पक्षी आहे, म्हणजे वेगवेगळे पक्षी, विविध, विविध रंगाचे असं बोलतो आपण. विविध प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असं. वेगवेगळ्या तुम्ही बोलतात, विविध बोलत नाही, तर वेगवेगळ्या म्हणजेच विविध. पक्षी तेच आता विविध पक्षी, पक्षी आकाशात उडतात, दोन पंख असतात, दोन पाय असतात, एक चोच असते, होय की नाही? आकाशात उंच भरारी घेतात. रंग, रंग म्हणजे हेच कलर जे आपण भिंतीला काढतो. हे पेन माझं कसल्या कलरचं आहे? काळ्या कलरचं आहे, इथे त्याला निळा कलर आहे, म्हणजेच रंग. हा निळा रंग आहे, हा काळा रंग आहे. असे. युग, आता बघा, युग, वर्ष, वय. बघा, युग, वर्ष, वय हे तिन्ही एकाच प्रकारचे शब्द आहेत, पण कसे वापरतात बघा. हां, युग म्हणजेच वर्ष. पण युग कधी म्हणतो आपण? खूप पूर्वीच्या ज्या गोष्टी ऐकतो, बोलतो, सांगतो. हां, तर सॉरी हां, सर्दी झाली. तर युग म्हणजे फार पूर्वीच्या गोष्टी, आधुनिक गोष्टी.
शिवाजींच्या गोष्टी समजा, तर त्या फार पूर्वीच्या युगानुयुगे चाललेल्या गोष्टी असं त्याला म्हणतात फार पूर्वीच्या. तर वर्ष कधी बोलतो आपण? तर आता कोणतं वर्ष चालू आहे? तर 2025 वर्ष चालू आहेत. मी गेल्या वर्षी इकडे गेलेलो, मी पुढच्या वर्षी फिरायला जाणार असं बोलतो, त्यावेळी वर्ष हा शब्द वापरतो. आणि वय, मग वय कधी वापरतो? तुमचा बड्डे असला की तुम्ही काय म्हणतात, माझं वय किती, किती वय आहे तुझं? त्यावेळी बोलतात वर्ष झालं, माझी 5 वर्ष पूर्ण झाली, बड्डे असतो त्यावेळी. हां, चौथं 6 वर्ष लागलं, 5 वर्ष पूर्ण आली, 6 वर्ष लागलं असं बोलतात. पण तुम्हाला ज्यावेळी वय विचारतात तुमचं, त्यावेळी तुमचं वर्ष किती असं विचारत नाही, तुझं वय किती म्हणजे जन्मतारीख, जे आपल्या जन्मतारखेवरून आपल्याला कळतं आपलं वय किती. मी 5 वय, माझं वय 5 वय, किंवा सांगताना तुम्ही बोलतात कसे, माझं 5 वर्ष चालू आहे, 5वं वर्ष चालू आहे, 6 वर्ष चालू आहे, असं. पण तुझं वय किती असं विचारतात. पहिला, प्रथम. बघा, पहिला, प्रथम. आता पहिला म्हणजेच प्रथम आणि प्रथम म्हणजेच पहिला. पण मी पहिल्या रांगेत उभा होतो, मी पहिला आलो असं बोलतात. आणि प्रथम कधी बोलतात बघा, हे पण असं वेगवेगळे बोललं तरी चालतं, पण जास्ती करून बघा किती छान वाटतं कुठे बोलल्यावरती. मी प्रथम क्रमांक मिळवला, असं. प्रथम बक्षीस मला मिळालं असं बोलतो. पहिलं बक्षीस मिळालं बोलतो का? नाही, प्रथम बक्षीस मिळालं असं बोलतो. म्हणजे हे शब्द आहे एका अर्थाचे, पण आपण कुठच्या ठिकाणी कसं वापरल्यावर चांगले दिसतात. आता बघ, कमी. मग आता दादाला जास्ती खाऊ दिलं, मला कमी खाऊ दिलं म्हणता की नाही, खूप खाऊ, जास्ती खाऊ. तर कमी. साधी, सोपी. साधी म्हणजे म्हणजे एकाच अर्थाचा जवळजवळ असा जवळचा संबंध. पण साधी, साधी माणसं. आता साधी माणसं म्हणजे काय, तर आपण बघा, मुलं बघा एका ठिकाणी खेळतात, कोण जास्ती पैसेवाल्यांचा श्रीमंत असतो, कोण गरीब असतो. तर ज्यावेळी ती एकत्र खेळतात त्यावेळी श्रीमंत मुलेसुद्धा गरीब मुलासारखीच चालतात, बोलतात, खेळतात. हां, तर त्यावेळी म्हणतात हा तो साधा माणूस आहे, साधा पोरगा आहे. एखादा माणूससुद्धा आपल्या गरीब मित्रांबरोबर साधेपणानेच वागतो. हां, तर त्यांना समजून घेतो. मग तर आपली घमेंड म्हणजे अशी दाखवत नाही, आपल्या खूप पैसेवाला आहे असा. तर त्यावेळी त्याला तो साधा माणूस असं बोलतात.
सोपी. आता सोपी म्हणजे काय, तर हे सोपे शब्द आहेत. हा एक आहे तो जरा कठीण आहे, जोड शब्द आहे म्हणून. जोड शब्द नाही हा, दोन शब्द एकत्र आले की त्याला जोड शब्द बोलतात, पण ह्याला जोडाक्षरी शब्द बोलतात. काय? जोडाक्षरी, हे अक्षर जोडलं म्हणून. हां, तर आपण इथे बघूया आता, तो पटकन आलं ते. सोपी, सोपी म्हणजे हेच की कठीण काम, सोपं काम. तुमची आई करते ती कठीण कामं, भाजी बनवते, जेवण बनवते, ते कठीण काम. पण तुम्हाला काय सांगते, दोन कामात बघा आता. हां, तुम्हाला जेवण बनवायला सांगते का? नाही. तुम्हाला काय सांगते, ते कांदे आण रे चार, ते बटाटे दे रे चार, हां असं बोलते की नाही? मग ते तुम्हाला काम सांगते, पण कसलं? सोपं काम. खूप, खूप म्हणजे हेच कमी आणि खूप. दादाला खूप खाऊ दिलं, मला कमी खाऊ दिलं असं नाही बोलत. हां, दादाला, हां असंच बोलतात, सॉरी, दादाला खूप दिलं, मला खूप कमी दिलं खाऊ, भांडताना ते खूप. भरपूर, भरपूर म्हणजेच खूप. पण भरपूर आपण कधी बोलतो, मी भरपूर काम केलं बाबा, थकलो आता, आता मला काय सांगू नको. खूप पण बोलतात, पण जास्ती काम खूपच करतो त्यावेळी भरपूर काम केलं, त्यावेळी खूप बोलत नाही. खूप काम केलं बोलतात, पण खूपच जास्ती करतो, खूपच जास्ती, त्यावेळी भरपूर काम केलं असं. बघा या मराठी भाषेत कशी गंमत असते ती. कौतुक. आता कौतुक म्हणजे काय, तुम्ही काहीतरी चांगलं केलं, चांगला अभ्यास केलात की मग मी तुमचं कौतुक करते, पाठ थोपटते ना, छान केलं बाबा, ये ये, असंच कर रे बाबा अभ्यास, हां असं ते कौतुक. चांगलं चित्र केलं तरी किती छान बनवलं, अजून कर, मस्त छान, असं म्हणजे खूप कौतुक असते. चांगलं चांगलं करते ती, जवळ घेते तुम्हाला, पाठ थोपटते, ते कौतुक करते तुमचं आणि घेते. माईने पण जवळ घेतात हां, पण ज्यावेळी तुम्ही चांगलं काहीतरी करता, चांगला अभ्यास करता, चांगले मार्क्स मिळवतात, चांगले वागतात, त्यावेळी ते जे जवळ घेते आणि पाठ थोपटते त्याला कौतुक म्हणतात. मदत. मदत म्हणजे आपण एखाद्याला काहीतरी मदत करतो. आता तुम्ही अभ्यासात सुद्धा एकमेकांना मदत करतात. तुमच्या मित्राला वाचायला नाही आलं तर तुम्ही त्याला मदत करतात, तुम्हाला नाही आलं तर तो तुम्हाला मदत करतो वाचायला. एखादं काहीतरी पेन हवं असलं, पेन्सिल हवी असली तर एकमेकांना देतात, ती मदतच झाली. हां, आणि कामात पण शेजारी पाजारी आपले एकमेकांना मदत करतो आपण, अडीअडचणीच्या वेळी धावून जातो, दुसरे आपल्याकडे येतात कामाला मदत करायला.
वाटेत कोणातरी पडला तर त्याचा हात पकडतो आपण, उचलतो, ती मदत. घटना. घटना म्हणजे काय? एखादी गोष्ट कुठेतरी घडते, ही घटना घडली, काहीतरी घडलं, काय म्हणजे आता काय सांगू, घटना म्हणजे हां, समजा डोंगर कोसळला आणि ते तुम्ही पाहिलं, हां, मग तिथे काय घडलं म्हणजे ती घटना, तिकडची घटना येऊन आपण घरी सांगतो, हां, त्याला म्हणतात घटना. आवाज. आता पण तुम्हाला आवाज येत असेल बाहेरचा, रोडवरचा. आमच्या समोरच रोड आहे, रस्ता, मुलं खेळत आहेत तर आवाज येतो. अजून कसला आवाज येत असेल तर तो आवाज आपण कानाने ऐकतो तो आवाज. शेजारी. शेजारी तर माहितीच आहे, आपल्या आजूबाजूला जे असतात ते शेजारी. गाव. तुम्ही गावाला जातात की नाही सुट्टीच्या वेळेला? कोण कोण गावीच असतील. सगळे, सगळे म्हणजे आता गावाला आम्ही जातो, सगळेजण जातो बोलतात की नाही, आम्ही सगळे असं, घरातले सगळे, मित्रमंडळी सगळी असं पण बोलू शकतं. शान. शान म्हणजे काय? किती शान आहे. शान म्हणजे चांगलं, सुंदर असं. शान अक्षर काढलं असं. पुस्तक. पुस्तक हे जोडाक्षरी शब्द आहे, पण तुम्हाला दररोज हवंच असतं पुस्तक, हां, म्हणून ते लिहिलं बघा, पुस्तक. पुस्तकातलाच अभ्यास करतो ना आपण, वाचन करतो, वाचन, आपण पुस्तक वाचतो. वही, वहीवर लिहितो. आता ही वही, वहीवर मी लिहिलं अक्षर, हे शब्द लिहिलेत, हां, वही असं लिहायचं. वाचायचं कसं ते बघा. हां, लिखाण. अरे लिखाण, हे मी लिहिले ते लिखाण. चित्र. चित्र हा त्र आहे. हां, मग आपण चित्र काढतो. काढताना तुम्ही काहीतरी फूल पाखरू काढता की नाही, घर, मग ते चित्र. आनंद. आता तुम्हाला आनंद कधी झाला? तुम्ही खेळायला जातात त्यावेळी पण तुम्हाला आनंद होतो, होय की नाही? कोणीतरी अचानक पाहुणे आले तुम्हाला हवे हवेसे वाटणारे, आवडणारे, मामा मावशी, तरी पण आनंद होतो. समारंभ. समारंभ म्हणजे काय? तर तुम्ही शाळेत काहीतरी प्रोग्रॅम ठेवतात, काहीतरी ठेवतात ना, डान्स वगैरे, खेळात नाच वगैरे ठेवतात ना, नाचतात, प्रोग्रॅम करतात, डान्स करतात, गाणे म्हणतात, त्याचे समारंभ असतात. आणि घरी आपल्या हळदी कुंकू वगैरे असतो की नाही, लग्नकार्य असतं, तर ते समारंभ त्याला म्हणतात. अनुभव.
अनुभव म्हणजे तुमच्या आई आजोबा वगैरे सांगत असतील बघा, मी अनुभवाने तू अभ्यास केला जरी, पुस्तकं शिकली तरी मी अनुभवाने सांगतो तुला. म्हणजे खूप वर्षापासून आपण ते ते एक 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 करत करत येतो, शिकत येतो, चुका करतो, चांगलं करतो. कधी कधी काम सरळ होतं, कधी कधी खराब होतं काम, पुन्हा ते आपण दुरुस्त करतो. मग त्याच्यातून आपल्याला अनुभव भेटतो आणि ते म्हणून ते अनुभवाने आम्ही शिकत असतो, मग त्याला अनुभव म्हणतात. कथन. कथन म्हणजे एखादी गोष्ट सांगतात, कोणीतरी सांगतात आपल्याला गोष्ट. आपण पुस्तकात वाचतो ते वेगळं आणि दुसरं कोणतरी सांगतं तर त्याला कथन म्हणतात, त्या सांगण्याला कथन म्हणतात. कथा म्हणजे गोष्ट. हा, एक कथा दिली तर ती गोष्ट, आणि गोष्ट जो सांगतो म्हणजे जे सांगण्याची जी क्रिया होते सांगणाऱ्याच्यामध्ये आणि ऐकणाऱ्याच्यामध्ये जी गोष्टीची हे होते म्हणजे सांगतो त्याला कथन म्हणतात. त्याने कथन केलं, गोष्ट सांगितली म्हणतात ना, मग तो कथन करतो. गोष्ट सांगतो म्हणजे कथन करतो, असं समजून घ्या. मंडळी. मंडळी म्हणजे खूप माणसं एकत्रित जमली की तिथे मंडळी जमली असं बोलतात. खूप मंडळी जमली. रस्त्यावर भांडण झालं की खूप मंडळी जमतात, आम्ही बघतो. पिढी. पिढी म्हणजे पिढ्यानपिढे, आजोबांची पिढी, पणजोबांची पिढी, फार पूर्वीपासूनचं बाबा आमचं जुनं घर आहे असं बोलतात ना, ते पिढी. ठराव. ठराव म्हणजे काय? आपण सहलीला जायचं ठरवतो. हां, गावी जायचं पण अगोदरच एक महिना अगोदरच ठरवतो. परीक्षा झाली की आम्ही गावी जायचं. गणपती किती दिवस ठेवायचा, 5 दिवस की 7 दिवस की 11 दिवस, हे आपण ठरवतो, त्याला म्हणतात ठराव. असा. असा म्हणजे कसा, तर हे बघा कसा, असा, कसा, हां, तो असा आहे, तो तसा आहे, बोलतो की नाही, तर ते असा बोलतो आपण, असा आहे. किंवा असा अभ्यास कर, म्हणजे हा हे आहे ना, मी लिहिलं ना गाव, गाव, मग तू असंच लिही, हे असं तू अक्षर काढ, त्यावेळी असा बोलतात. हां, असा म्हणजे कसा, मग मी कसा अभ्यास करू, त्याला कसा म्हणतात प्रश्न विचारताना. आरसा. आरसा तुमच्याकडे असणारच, आरशात तर तुम्ही बघतच असणार. आता सोहळा. सोहळा म्हणजे पण हे समारंभ. हां, सोहळा. सोहळा म्हणजे पण समारंभ.
सोहळा अजून काय म्हणतात? समारंभाला ते प्रोग्रॅम वगैरे असतात, त्याला सोहळा म्हणतात. हां. शाळा, शाळेत तुम्ही जातातच. माझे, माझे कपडे, तुझे कपडे हा शब्द वापरताना तुम्ही. तुझे, अरे तुझे कपडे. आणि तिचे. आता माझे, तुझे, पण तिचे कधी? मी आणि तू बोलतो त्यावेळी तिसरा कोणतरी असतो, त्यावेळी बोलताना आपण त्या व्यक्तीला तिसरी कोणतरी, हा आता तू, तुम्ही आणि तुमचा भाऊ बोलत असाल, मग आईविषयी बोलणार त्यावेळी तिचे कपडे ते असं बोलणार. त्याला म्हणतात, त्यावेळी वापरतात तिचे. तर व्हिडिओ झाला आपला. भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. बाय.